हे बघा दुवारी कशी पडलेली आहे आज. हे बघा वातावरण ढगाळ वातावरण झालेलं आहे. सफरचंदा शेतामध्ये आहे मी. हे बघा गवत बघा कसं झालेलं आहे. हे बघा, हे आम्ही प्रयोग करून पाहिलं तर आम्ही याचे काड्या पण तोडल्या, तर आम्ही म्हटलं आले तर आलं. सफरचंदाचं झाड आला नव्हती किती काही. हे बघा सफरचंदाचं झाड. हे बघा, हे तेवढं तेवढं राहिलं तर भाऊ. हे बघा कुत्र्याने पण उखरलेले आहे जागा. तर बघा हे आमच्या शेताच्या जवळ मकान आहे समोर. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये आपण. हे बघा ट्रक चाललेला आहे.